तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण आता झालेला विद्यार्थ्यांना नोंदणी तसेच मुद्रांक शुल्क भरतीचा पेपर कव्हर करणार आहोत, जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत. आणि अतिशय आनंदाची आपल्यासाठी गुड न्यूज म्हणजे काय आहे, आपण जे विद्यार्थ्यांनी नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी चारशे पेजेसची पी डी एफ तयार केलेली होते, या पी डी एफमधील भरपूर क्वेश्चन्स आपल्या एक्झाममध्ये विचारले जात आहेत आणि ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची या ठिकाणी एक न्यूज असू शकते. तुमचा जर एक्झाम विद्यार्थ्यांना उद्या असेल, परवा दिवशी असेल तर आपण या पी डी एफला आता घेऊ शकता. फक्त आणि फक्त दोनशे पन्नासमध्ये ही पी डी एफ आपल्याला मिळत आहे. असा विचार करू नका की एक दोन दिवसासाठी हे पी डी एफ घेण्याची काय आवश्यकता आहे. तुम्हाला T C S I B P एसच्या सर्व एक्झामसाठी हे अतिशय उपयुक्त राहणारे पी डी एफ आहे. दोनशे पन्नासमध्ये सध्या मिळत आहे. घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. चला मग, आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करा तुम्हाला जर हा सुपर क्लास महत्त्वपूर्ण वाटला असेल तर. तर सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी विचारलेला विद्यार्थ्यांनो असा दिसून येतो की खालीलपैकी कोणती गुहा ही महाराष्ट्रातील नाही ते सांगायचं आहे. तुम्हाला प्रश्न वाचताच उत्तर तुम्हाला कळत असेल, ऑप्शन्स पाहताच. तर ऑप्शन्स पाहूया, भीमबेटका, अजिंठा, वेरूळ, एलिफंटा. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. महाराष्ट्रातील नसलेली गुहा ही जी आहे भीमबेटका आहे. ही कोणत्या राज्यात येते? तर विद्यार्थ्यांनो ही मध्य प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. आता वेरूळ, वेरूळ आणि अजिंठा हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर सर्वांनाच माहीत आहे विद्यार्थ्यांनो, छत्रपती संभाजी, छत्रपती संभाजी नगर या ठिकाणी असलेल्या कळतात. आता एलिफंटा लेण्या कोणत्या शहरामध्ये आहेत? तर सर्वांनाच माहीत असेल, मुंबई या ठिकाणी असलेल्या कळतात. एलिफंटा लेण्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात विद्यार्थ्यांनो? तर घारापुरी लेण्या. एलिफंटा लेण्याला घारापुरी लेण्या ह्या दुसऱ्या नावाने देखील ओळखले जात असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा असा आहे की रजिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव विचारलेले होते विद्यार्थ्यांनो. रजिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव काय आहे? अब्बास मुस्ताक, हे थोडंसं अवघड नाव आहे, मोहम्मद सलीम वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. या ठिकाणी शमशुद्दीन इल्तुतमिश हे जे आहे विद्यार्थ्यांनो कोणाचे, रजिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव होते, हे आपल्या सर्वांनी नोटीस करायचं आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्नामध्ये विचारलेले आहे की सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या आंदोलनाच्या नंतर देण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. व्यक्तींविषयी आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार पदवी, तर चले जाव आंदोलनानंतर, बारडोली सत्याग्रह, मुळशी सत्याग्रह किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन योग्य राहील. बारडोली सत्याग्रहानंतर जे आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना बारडोल या ठिकाणी सरदार ही पदवी देण्यात आलेली होती. बारडोली हे जे ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर गुजरात या राज्यातील आहे. गुजरात बारडोली येथील स्थानिक शेतकरी जे होते विद्यार्थ्यांनो त्यांना त्यांच्यावर जे आहे ब्रिटिशांनी काही कर लादलेले होते आणि त्या कराविरुद्ध जे आहे कोणता बारडोली सत्याग्रह करण्यात आलेला होता आणि नेतृत्वाखाली झालेला होता सरदार वल्लभभाई पटेल यांनी यशस्वीपणे पार पाडलेला होता आणि त्या कारणास्तव तेथील स्थानिक महिलांनी सरदार ही पदवी जी आहे वल्लभभाई पटेल यांना दिलेली होती. आता बारडोली सत्याग्रह कोणत्या वर्षी झालेला आहे तर वर्ष आहे विद्यार्थ्यांनो एकोणीसशे अठ्ठावीस या वर्षी झालेला दिसतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणती संस्था ही सर्वोच्च आहे ते आपल्याला विचारलेलं. सर्वांना सो सोपा प्रश्न आहे. सर्वोच्च संस्था दिलेल्या पर्यायापैकी कोणती आहे? नगर परिषद आहे का, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे आपल्यासमोर दोन, जिल्हा परिषद ही संस्था जी आहे सर्वोच्च संस्था असलेली आपल्या दिलेल्या पर्यायापैकी कळते. तसेच या ठिकाणी ग्रामपंचायत ही गावस्तरीय संस्था असलेली कळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. राज्यसभेत एकूण किती सदस्य असतात ते विचारलेलं आहे. राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य असतात तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो दोनशे साठ, दोनशे चाळीस, दोनशे पन्नास किंवा तीनशे तीस. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो योग्य आहे आपल्यासमोर. राज्यसभेमध्ये किती असतात तर दोनशे पन्नास सदस्य असतात हे आपल्या सर्वांना कळते. आता या ठिकाणी जर आपण विद्यार्थी विद्यार्थ्यांना पाहिलं की राज्यसभेविषयी आणखी काय माहिती आपल्याला मिळू शकते ती हे आपण कव्हर करूया, कारण राज्यसभेविषयी प्रश्न विचारलेला आहे तर आपल्याला इतर माहिती देखील असणे गरजेचे माहीत हे आहे, त्या कारणास्तव कव्हर करूया. विद्यार्थ्यांनो सध्या जे आपण पाहिलं तर राज्यसभेमध्ये सदस्य किती आहेत तर दोनशे पंचेचाळीस सदस्य आहेत. दोनशे पन्नास असतात पण दोनशे पंचेचाळीस सध्या असलेले आपल्याला कळतात. त्यापैकी विद्यार्थ्यांनो बारा जे सदस्य आहेत राष्ट्रपती यांच्यामार्फत नामनिर्देशित केले जात असतात. दोनशे अडतीस सदस्य असतात जे विद्यार्थ्यांनो ते राज्यातून असतात आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो केंद्रशासित प्रदेशाचे काही सदस्य असल्या असलेला आपल्याला दिसतात. कव्हर करूया प्रश्न पुढचा. सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश पुढीलपैकी कोण आहेत ते विचारलेले आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शनमध्ये दिलेले आहे प्रदीप नंद्राजोग, सुदीप नंद्राजोग, कीर्ती नंद्राजोग किंवा प्रल्हाद नंद्राजोग. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे एक, प्रदीप नंद्राजोग यांनी जे आहे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपदी असलेले आपल्या सर्वांना कळतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो पी एफ म्हणजेच काय प्रोव्हिडंट फंडचा इंटरेस्ट काय आहे ते सांगायचं आहे. इंटरेस्ट रेट विचारलेला आहे पी एफ प्रोव्हिडंट फंडचा. तर सात पॉईंट चाळीस टक्के, आठ पॉईंट पंचवीस टक्के, चार पॉईंट त्रेपन्न किंवा आठ पॉईंट झिरो नऊ. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, आठ पॉईंट पंचवीस टक्के एवढा पी एफचा इंटरेस्ट रेट असलेला लक्षात घ्यायचा आहे.
विचारलेलं की महाराष्ट्रातील विधान परिषदेत सदस्य संख्या किती आहे ते सांगायचं आहे. विधान परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या किती सदस्य संख्या आहे? चाळीस सदस्य संख्या, अठ्ठ्याहत्तर किंवा पंचावन्न किंवा या ठिकाणी तीस. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे आपल्यासमोर दोन, अठ्ठ्याहत्तर सदस्य संख्या आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेची असलेली कळते. कमीत कमी विधान परिषदेमध्ये चाळीस असली हा पाहिजे असते हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. विधान परिषद विद्यार्थ्यांनो हे काय आहे तर वरिष्ठ वरिष्ठ सभागृह आहे. तसेच विधानसभा जर पाहिलं तर विधानसभा काय आहे? कनिष्ठ कनिष्ठ सभागृह आहे हे आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. भावले या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. व्याकरणातील प्रश्न आहे. भावले हा शब्द दिलेला होता तर आपल्याला विचारलेला आहे की समानार्थी कोणता आहे. मन दुखले, आवडले, ना आवडले किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर दोन, भावले याचा समानार्थी शब्द काय आहे? आवडले असा होतो. आता विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा सर्वांना रिमाइंडर आहे आणि तुम्ही कोणतीही एक्झाम दिली असेल तर कोणती एक्झाम दिली, कोणत्या डेटला दिली, सर्व आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. आपण तेही क्वेश्चन्स सुपर क्लासमध्ये कव्हर करूया. आता तुमचा जर येणाऱ्या काळामध्ये पेपर असेल तर दोनशे पन्नास रुपयाची जी आपण पी डी एफ बनवलेली आहे जी की चारशे पेजेसची आहे, या पी डी एफमधील बरेच क्वेश्चन्स विद्यार्थ्यांना आतापर्यंत विचारलेले आहे. जर तुम्ही इच्छुक विद्यार्थी असाल घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. कोणालाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांना खूप मदतगार ही पी डी एफ साबित होणार आहे. तसेच T C S I B P एसच्या सर्व एक्झामसाठी ही अतिशय महत्त्वाची असेल अशा प्रकारे हिला डिझाईन केलेली आहे या पी डी एफला. तर इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. तुम्ही कोणतीही एक्झाम दिली असेल, कोणताही शिफ्ट असेल, कमेंट करून नक्कीच क्वेश्चन्स आपल्याला सांगायचे आहेत. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.